शेतकऱ्यांच्या दुधाला भाव द्या, सोयाबीन, कापूससह इतर उत्पादन खर्चावर रास्त भाव द्या, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी द्यावी यासह विविध मागण्यांसाठी दिनांक 6 सप्टेंबर रोजी सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात येणार आहे. सांगलीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून या मोर्चाला सुरुवात होणार असून या मोर्चात 100हून अधिक शेतकरी सहभागी होणार असल्याची माहिती शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथ दादा पाटील यांनी दिली. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन झालेल्या वढवण बंदराच्या विरोधात मुंबईत 19 सप्टेंबर रोजी शेतकऱ्यांचा मेळावा होणार असल्याची माहिती देखील त्यांनी यावेळी दिली.
हा बोल. येत्या 6 तारखेला म्हणजे शुक्रवार दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 12 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून कलेक्टर ऑफिसवर एक ट्रॅक्टर मोर्चा मोठ्या प्रमाणात आम्ही काढणार आहोत. आणि याच्यामध्ये शेतकऱ्यांची दुरावस्था ही प्रचंड झालेली आहे. असा अवकाळी पाऊस, गेले अनेक दिवस पावसाने सगळी पिकं हातातोंडाशी आलेली आता जायला लागलेली आहेत. दुसरी गोष्ट आहे ते डिझेलचे भाव, खताचे भाव हे सगळे वाढलेले आहेत. त्या प्रमाणामध्ये आमच्या शेतीमालाचे भाव नाही आहेत, दुधाचा भाव नाही आहे, कसं म्हणजे जगणं कठीण झालेलं आहे. आणि अशा काळामध्ये आम्हाला ट्रॅक्टरसह सर्व कर्ज माफ झाली पाहिजे, आणखी आमच्या नुकसान भरपाई मिळायला पाहिजेत, सरकारकडनं अपेक्षा आहे मोठी. आणि त्यासाठी या सगळ्या प्रश्नांच्याकडं लक्ष वेधण्यासाठी आम्ही हा ट्रॅक्टरसह शेतकऱ्यांचा प्रचंड मोठा मोर्चा कलेक्टर ऑफिसवर काढण्याचं ठरवलेलं आहे. या मोर्चामध्ये 100हून जास्त ट्रॅक्टर आणि 1000हून जास्त शेतकरी गोळा होतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. तेव्हा या मोर्चासाठी सर्वांनी मोठ्या संख्येने यावं ही अपेक्षा आहे.